तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण आज एक शेतकऱ्याच्या शेतामध्ये प्लॉटवरती आलेलो आहे कापूस पिकाच्या आणि एकंदरीत सध्या 2 तारखेला तिथं पोळा येतोय आणि एकंदरीत पोळ्याला अमावस्या असते. तर नेमकं पोळा अमावस्येला आपण कोणती फवारणी करावी आणि ती का करणं गरजेचं आहे ही सविस्तर माहिती कापूस पिकासंदर्भात मी तुम्हाला देण्याचा तिथं प्रयत्न करतोय. जर तुमची सध्या 2-4 दिवसामध्ये जर फवारणी करायचा विचार असेल तर 2-4 दिवस एक्स्ट्रा थांबा आणि नंतर फवारणी घ्या आपल्या कापूस पिकावरती. कारण शेतकरी मित्रांनो, अमावस्येच्या वेळेस कोणतीही अमावस्या असू द्या, असा पोळ्याचीच अमावस्या असा काही पार्ट नाही, कोणतीही अमावस्या असू द्या, जर अशा टायमाला आपण जर आपल्या पिकावरती फवारणी घेतली तर त्याचा आपल्याला जास्तीचा फायदा पाहायला मिळतो. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे सायंटिफिकली प्रूव्ह आहे शेतकरी मित्रांनो, याच्यावरती वेगवेगळ्या शास्त्रज्ञ लोकांनी अभ्यास करून त्यांचं जे व्याख्यान आहे किंवा जे त्यांचं जे संदेश आहे तर तो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला आहे. म्हणजे विषय काय आहे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण अमावस्येच्या वेळेस फवारणी करतो कोणत्याही पिकावरती तर अशा टायमाला जे काही वेगवेगळ्या आळ्यांचे जे पतंग वगैरे असतात तर ते आपल्या शेतामध्ये जास्तीची मुवमेंट तिथं चालू असते आणि पतंग वगैरे जे असतात तर ते अमावस्येच्या 2-4 दिवस मागं पुढं आपल्या पिकावरती तिथं अंडी घालून जाताना आपल्याला पाहायला मिळतात. तर आपल्या पिकावरील जे काही अंडी वगैरे आहे तर अशा टायमाला आपण फवारणी जर केली तर चांगल्या प्रकारे आपल्याला तिथं जे नियंत्रण आहे आळीवरती म्हणा किंवा जे अंडी आहे तर तेच मारण्यासाठी आपल्याला तिथं झालेलं पाहायला मिळणार आहे. तर निश्चितच अमावस्येच्या वेळेस आवर्जून आपल्याला आपल्या पिकावरती फवारणी तिथं करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे जे शिकलेले लोक नाही तर ते बऱ्यापैकी सांगतात की बाबा अमावस्येला काही फवारणी वगैरे करू नका, ज्या किडी आहेत तर ते अमावस्येच्या वेळेसच येऊन अंडी घालतात का, इतर वेळेस आपल्याला त्या अंडी घालताना पाहायला मिळत नाही का? तर ते अशा लोकांकडे शक्यतो या गोष्टींसाठी का होईना आपल्याला दुर्लक्ष करणं गरजेचं आहे. कारण सायंटिफिकली प्रूव्ह मी तुम्हाला याचा प्रूफसुद्धा देऊ शकतो की बाबा अमावस्येच्या वेळेस ज्या काही म्हणजे इतर टायमाला पण जे पतंग आहेत तर ते अंडी घालतात, परंतु अमावस्येच्या वेळेस जास्त अंडी घातलेली किंवा त्यांचं जी प्रक्रिया आहे तर ती फास्ट असल्याची आपल्याला पाहायला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, नेमकं अमावस्येला मी तुम्हाला 2-3 प्रकारची औषधं सांगतोय. त्या औषधापैकी एक म्हणजे गॅस पॉयझनयुक्त औषध असणारे जे पूर्णपणे जे अंडी आहेत, जे पतंग वगैरे येऊन अंडी घालणार आहे तर त्या अंडींना मारण्याचं काम करणार आहे. आणि दुसरं म्हणजे ज्या रस शोषण करणाऱ्या किडी आहेत, मावा, तुडतुडे, पांढरी माशी, थ्रिप्स, या रस शोषण करणाऱ्या किडीसाठी आपल्याला दुसरं एक कीटकनाशक वापरायचे आहे. तर 2 कीटकनाशक सांगतो, कोणतंही एक कीटकनाशक सध्या लगेचच्या लगेच फवारणीमध्ये वापर करा. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो एक कोरोमंडल इंटरनॅशनल कंपनीचं फेंडॉल या नावाचं, ज्याच्यामध्ये फेंतोइट 50% हा घटक आहे, तुम्ही फेंडॉल या औषधाचा वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो धानुसान, जे धानुका कंपनीचं एक धानुसान या नावाचं एक अंडीनाशक आहे, या नावाचं एक गॅस पॉयझन असलेलं औषध उपलब्ध आहे, तर तुम्ही धानुसान वापरा. किंवा फेंडॉल वापरा किंवा शेतकरी मित्रांनो प्रोपेक्स सुपर वापरा. जर तुम्ही धानुसान वापरणार असाल, फेंडॉल वापरणार असाल तर प्रति 15 लिटरच्या पंपसाठी त्याचं प्रमाण तुम्ही 40 मिली घ्या किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही प्रोपेक्स सुपर वापरणार असाल तर प्रति 15 लिटरच्या पंपसाठी प्रमाण फक्त 25 मिली घ्या. जास्त प्रमाण प्रोपेक्स सुपरचं घेऊ नका. जास्त प्रमाण जर घेतलं तर आपल्या पिकाची जी काही पानं आहेत तर ते कोकडल्यासारखे एकदम कडक झालेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. शेतकरी मित्रांनो या तीन गॅस पॉइझनपैकी, या तीन औषधापैकी कोणतंही एक औषध घ्या. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो जर तुमच्या तिकडे आदामा कंपनीचं टपूज या नावाचं औषध उपलब्ध असेल तर तुम्ही 40 ग्रॅम टपूज घेऊ शकता किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही जे UPL कंपनीचं लान्सर गोल्ड या नावाचं औषध उपलब्ध आहे तर 40 ग्रॅम तुम्ही लान्सर गोल्ड या औषधाचं सुद्धा त्या अगोदरच्या औषधासोबत कॉम्बिनेशन करून फवारणीमध्ये वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो ह्या दोन कीटक म्हणजे हे जे कीटकनाशकाचे सांगितले मी तुम्हाला, दोन कीटकनाशक तुम्हाला निवडणं तिथं खूप गरजेचं आहे. त्याच्यासोबतच आता सध्याच्या काळात पातेगळ वगैरे होते, जास्तीत जास्त पाते लागण्यासाठी एखादा आपल्याला टॉनिक वापरायचं आहे तर त्या टॉनिकमध्ये शेतकरी मित्रांनो एकतर तुम्ही टाटा बार निवडू शकता 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी किंवा फॉलिबिऑन निवडू शकता 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी किंवा शेतकरी मित्रांनो इसाबिऑन निवडू शकता 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी. आता तुम्ही अगोदर कोणते टॉनिक वापरले ते आलटून पालटून आपल्याला टॉनिक तिथं निवडणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला चिलेटेड बोरॉन वापरायचं आहे. चिलेटेड बोरॉन आपल्याला तुम्ही कोणतंही घ्या ज्याच्यामध्ये 80% बोरॉनची मात्रा आहे किंवा 20% बोरॉनची मात्रा आहे तर तुम्ही ते चिलेटेड बोरॉन 25 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी घेणं गरजेचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला अजून काही याच्यामध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही नीम 1 लाख ppm या नावाचं औषध घेऊ शकता 10 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी किंवा शेतकरी मित्रांनो कोणताही लिंबोळी अर्क चांगल्या स्टँडर्ड कंपनीचं आपल्याला लिंबोळी अर्क जर तुम्हाला घ्यायचं असेल तर या फवारणीमध्ये तिथं घेणं खूप गरजेचं आहे. आणि पाऊस वगैरे चालू असेल तर सिलिकॉन बेस्ड स्टिकर आपल्याला 5 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी अवश्य घ्या. तर शेतकरी मित्रांनो सध्याच्या काळात पोळ्याच्या अमावस्येच्या वेळेस नेमकं कधी फवारणी करावी, पोळ्याच्या 1-2 दिवस अगोदर तुम्ही फवारणी करू शकता, पोळ्याच्या दिवशी करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो अमावस्या होऊन गेल्यानंतर 1-2 दिवसामध्ये तुम्ही ही फवारणी घेऊ शकता. अशा प्रकारची जर फवारणी तुम्ही तुमच्या कापूस पिकावरती जर घेतली तर 99% ज्या काही आळ्या वगैरे आहेत तर त्या नियंत्रण झालेल्या आपल्याला पाहायला मिळतील. बोंडअळी असू द्या किंवा इतर पान खाणारे अळी असू द्या, ही फवारणी तुम्ही सोयाबीन पिकावरती सुद्धा घेऊ शकता. फक्त सोयाबीन पिकावरती जे गॅस पॉयझन असलेलं अळीनाशक घ्या, जसं फेंडॉल आहे किंवा प्रोपेक्स सुपर आहे ते गॅस पॉयझन घ्या. जे काही इतर रस शोषण करणारे किडी काही सोयाबीनवरती नसतात त्याच्यामुळे टपूज किंवा लान्सर गोल्ड वापरायची गरज नाही. नीम ऑइल तुम्ही वापरू शकता, स्टिकर तुम्ही तिथं फवारणीमध्ये वापरू शकता. शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.